आहे, नुकसानीची एक्झॅक्ट आकडेवारी किती आहे, पंचनाम्याचं स्टेटस काय आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मदत कधी मिळणार आहे?
सांगून द्या, फोन करून सांग. रेकॉर्ड कर.
आपल्या सर्वांना माहिती आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये आणि आता सप्टेंबर महिन्यामध्ये जे अतिवृष्टी साधारणतः आपल्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये,
शेत राज्यातल्या शेतकऱ्यांचा, खास करून तुम्ही तुम्ही सुद्धा एक ऊस उत्पादक शेतकरी आहात. इथेनॉलच्या गेले पस्तीस चाळीस वर्ष लागले इथेनॉल ट्वेंटी पर्यंत पोहोचायला. यात जे वाद सुरू आहे, कृषी मंत्री म्हणून तुमची भूमिका काय?
नाही नाही शंभर टक्के ह्या बाबतीत वाद करू नये. आता इथेनॉलला आता शेवटी तुम्हाला इथेनॉलकडे सगळ्यांना जावंच लागेल. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, गडकरी साहेब हे खूप दूरदृष्टी असणारे नेते आहेत. एक कृषी असू द्या, त्यांच्या अनेक म्हणजे त्यांच्या संकल्पना बघतो, अनेक आपण आज गोष्टी पाहतो, रोडच्या बाबतीमध्ये काय गोष्टी पाहतो, पुलांच्या बाबतीमध्ये काय गोष्टी पाहतो की खरंच तो माणूस एक दूरदृष्टी असणारा माणूस आहे. माझं म्हणणं आहे, माझी त्या टीकाकारांना विनंती, मला मला त्यांना विनंती करायची की गडकरी साहेबांचं काम हे खूप मोठं आहे आणि इथेनॉलच्या बाबतीमध्ये त्यांनी त्यांनी जे धोरण आखलेलं आहे, मी गडकरी साहेबांच्या धोरणाच्या बरोबर.
सर, आज रामटेकमध्ये कृषी प्रदर्शन आहे, शेतकऱ्यांच्या कामाचा हंगाम आहे, भर पावसाळ्यात असं कृषी प्रदर्शन होण्याचा अट्टहास का याचा?
नाही नाही खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही तारीख आपल्याला सगळ्यांना ते आपण आज जे कार्यक्रम आहे आपला, तर ते मला वाटतं परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या बाब यांनी आपल्याला खरं तर आजची वेळ दिलेली आहे आणि त्यांच्या वेळेनुसार खरं तर आपले आशिष जयस्वाल साहेब एक कामाचा माणूस, एक जमिनीवर असणारा माणूस, त्यांचं त्यांनी तो वेळ त्यांनी तारीख दिलेली आहे.
काय झालं काय होतं हिंदीमध्ये झालं काय?
त्यामुळे त्या कार्य त्यांच्या वेळेनुसार हा कार्यक्रम आपण घेतोय.
शेतकऱ्यांचा वेळ महत्त्वाचा वाटत नाही का तुम्हाला? श्री श्री रविशंकर यांचा वेळ महत्त्वाचा वाटतो का?
नाही नाही ते शेतकऱ्यांसाठीच येत आहेत. तिथं सामंजस्य करार, जो शेतकरी शेतामध्ये माल जो पीक घेणार आहे त्याला कुठंतरी चांगल्या प्रकारची बाजारपेठ किंवा हक्काचं त्याला काहीतरी राहणार आहे, त्यामुळे हा हा कार्यक्रम घेतोय.
शंकराचार्य टाकलंच नाही.
म्हणजे माझं तर म्हणणं आहे उलट हा शेतकऱ्यांसाठीच कार्यक्रम आहे, त्यामुळे उलटं तर शेतकरी म्हणून आपण सर्वांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे. ठीक आहे,
सर
एक करून निघाले.
हा मला जायचं, मी परत हेच परत येणार नाही काय
एक इंटरव्ह्यू किती वाजता परत संध्याकाळी?
नाही सर, सी एम सर नाही ना.
डायरेक्ट एअरपोर्टला नंतर बरं, चला बरं झालं.
ठीक आहे, thank you sir.
या संदर्भात काय सांगाल?
नाही
B G three illegally विकलं जात आहे Maharashtra त पूर्ण, आणि बी जी टू जे आहे ते काम करत नाही बोंडअळीवर, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. म्हणजे बेकायदा पद्धतीनं बी जी थ्री बियाणं Maharashtra त मोठ्या प्रमाणात तेलंगणा आणि गुजरातमधून आणलं.
नाही नाही या बाबतीमध्ये मी निश्चित प्रकारे सांगतो, असं जर कुणी बोगस बियाणं वगैरे जर तिथं देत असेल तर निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये त्याच्यावरती पहिल्यांदा योग्य ती ताबडतोब कारवाई केली जाईल. आणि जे आपण म्हटलं शेतकऱ्यांचं जे नुकसान बोंडअळीमुळे होणार आहे त्या बाबतीमध्ये आम्ही सगळेच आमचा कृषी विभाग या बाबतीमध्ये काय उपाययोजना करणं गरजेचं आहे किंवा काय केले पाहिजे यासाठी निश्चित प्रकारे आमची सगळ्यांची आम्ही त्या बाबतीमध्ये खबरदारी घेऊ.
आपल्याच आपल्याच पक्षाचे अ, छगन भुजबळजी कुठेतरी कोर्टात जाण्याचं मराठा आरक्षण आणि या सगळ्या विषयाला धरून सध्या पाहायला मिळत आहे.
राज्याचं युवा युवा धोरण
वंशावळ शब्दावर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. अनेक विषयावर त्यांनी या सगळ्या अनुषंगाने आक्षेप घेतला.
आता या बाबतीमध्ये आपण भुजबळ साहेबांना विचारलं तर बरं होईल.
राज्याचं जे युवा धोरण आहे त्या धोरण समितीमध्ये सूरज चव्हाण यांना सुद्धा सदस्य केलं आहे. त्याच्यावरून परत टीका सुरू झालेली आहे. की जे प्रदेशाध्यक्ष होते मागे.
नाही, सूरज चव्हाण आता त्यां सूरज चव्हाण हे पहिल्यापासूनच त्या समितीमध्ये आहेत आणि शेवटी ते पण युवक आहेत. त्यांचं शेवट शेवटी त्या ज्या त्या क्षेत्रामध्ये ज्या युवकांना त्यांचा सा म्हणजे ज्यांचं ज्ञान आहे किंवा ज्यांना माहिती त्यामध्ये त्यांनी जर सल्ला दिला तर निश्चित प्रकारे एक राज्याचे युवा धोरण करताना तरुणांना कुठंतरी मिळेल. त्यामुळं सूरज चव्हाणांच्या बाबतीमध्ये आता ठीक आहे, तुम्ही आपण राजकीय न पाहता कुठं प्रत्येक माणसामध्ये काहीतरी एक वेगळं त्याचं हे असतं, ते घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे.
एक प्र
अजित पवार स्वतः एवढ्या उचापती करतात म्हणून त्यांना अज्ञातवासात जावं लागतं असं राजू शेट्टी यांनी आरोप केलेला आहे.
आता अज्ञातवासात कालच ते परवा दिवशी कॅबिनेट मिटिंग चालू होती. कॅबिनेट मिटिंगमध्ये त्यांचा आमची प्री कॅबिनेट होती, अक्षरशः त्यांना खोकला त्यांचा घसाला अक्षरशः दुखत होता आणि डायरेक्ट कॅबिनेट मिटिंगवरनं ते डायरेक्ट आराम करण्यासाठी गेले, औषध उपचार डॉक्टरकडे गेले आणि त्यावेळेस त्या दिवशी तर प्रवेश खूप मोठ्या लोकांचे प्रवेश नांदेड भागातले होते, परंतु त्याला सुद्धा दादांना हजर राहता आलं नाही. संध्याकाळची आमची दर मंगळवारी खूप महत्त्वाची बैठक सगळ्या आमदारांची, सगळ्या मंत्र्यांची असती, त्या बैठकीला पण दादांना हजर राहता आलं नाही. आणि त्यानंतर दुसऱ्या दोन दिवसांना मला वाटतं काल गुरुवारी काल तर ते दिवसभर मंत्रालयात होते, तर दादा कुठं दादाला काही जायची गरज नाही.
सर एक प्रश्न असा आहे, ए एक एक प्रश्न असा आहे, ए आय वापरा संदर्भामध्ये ऊसामध्ये आपण ए आय वापरतोय, ऊसासोबतच इतर जे दोन तीन पिकं आपण ए आयच्या माध्यमातून त्यासाठी पाचशे कोटी रुपये अजितदादा पवार यांनी मध्यंतरी जाहीर केले.
अ, दोन मिनिट.
ए आय विदर्भापर्यंत, कापसापर्यंत किंवा सोयाबीनपर्यंत येण्यासाठी किती काळ लागणार आहे, काय या संदर्भात?
येणाऱ्या महिन्या दोन महिन्यातच जे आपल्या टेक्नॉलॉजीच्या आपल्या तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की शेवटी ही नवीन टेक्नॉलॉजी आहे, याचा आपण आपल्याला काय ठिकाणी ऊसाच्या बाबतीमध्ये ते आपल्याला माहिती आहे माळेगावला ते सुरू आहे, पण इतर पिकाच्या बाबतीमध्ये एक चांगलं सर्वां सर्वांसाठी एक चांगल्या प्रकारचं धोरण मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री लवकरच आणतायत. त्यासाठी एक राज्याच्या लेवलची जे कमिटी, एका एक चांगला सी ओ, एक चांगला टेक्निकल सल्लागार याची निवड ने नेमणूक ही झालेली आहे. त्यामुळे लवकरच या बाबतीमध्ये संपूर्ण लवकरच येणाऱ्या या महिन्या दोन महिन्यातच त्या बाबतीमध्ये प्रक्रिया सुरू होईल.
अ, अ,
किती पिकं त्यात असतील, किती पिकं आणि ऊसा व्यतिरिक्त?
सगळे आता ते आता आपण सुरुवात हे नवीन आहे, त्यामुळे नवीन आपल्यानंतर ते आपण आपल्या दृष्टीने सगळंच आलं पाहिजे त्यामध्ये.
अ, उसा उसा अ, अ, अ,
तर दोन विभाग तुम्ही क्रीडा क्रीडा विभागाचे मंत्री होते, कृषी विभागाचे, काय फरक जाणवतो नेमकं? तुम्ही जेव्हा आता सव्वा महिना झाला तुम्हाला,
कसं आहे, शेवटी क्रीडा विभाग असू द्या किंवा कृषी विभाग असू द्या, कृषी विभागामध्ये मी तुम्हाला माहिती आहे की मी शेवटी मी शेतकरी, शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी माझा जन्म शेतीमध्ये झालेला आहे. मी सकाळी झोपायला जातो त्यावेळेस सुद्धा मला शेती दिसते, सकाळी उठलं तरी मला शेती दिसते. शेतीशी माझं सगळं निगडीत आहे. आणि क्रीडा विभाग क्रीडा विभागासुद्धा निश्चित प्रकारे क्रीडा विभागसुद्धा ह्या राज्याचा खूप मोठा आहे आणि खूप काम करण्याला तिथं स्कोप आहे. पण भविष्यामध्ये निश्चित प्रकारे क्रीडा विभाग असू द्या किंवा कृषी विभाग असू द्या, एकदा जबाबदारी दिल्यानंतर ही गोष्ट खरी आहे की शेवटी शेतकरी असलो तरी शेवटी सरकारच्या योजना, नवीन धोरणं ही माहिती घ्यायला थोडा वेळ लागतो. परंतु माझ्या दृष्टीने दोन्ही विभाग हे शेवटी एक कामाचं चॅलेंजिंग आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला अनेक चांगले क्रीडापटू ऑलिम्पिकला कसे जातील किंवा देश परदेशात आंतरराष्ट्रीय लेवलला कसे चमकतील हा एक आणि एक आता कोकाटे साहेब आहेत ते त्यामध्ये लक्ष निश्चित प्रकारे घालतील. आणि कृषी विभागाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे नवीन कुठल्या योजना आणल्यानंतर किंवा कुठलं एखादं धोरण आखल्यानंतर माझ्या शेतकऱ्याचं त्यामध्ये हित हे साधलं जाईल आणि शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचा जो शेतामध्ये तो एखादं पीक तो घेतो त्या पिकाला चांगल्या प्रकारे त्याला उत्पन्न कसं जास्त उत्पादन त्याचं त्यामध्ये जास्त कसं मिळेल आणि त्याला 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 बाजारभाव कसा चांगला मिळेल ही आमची भूमिका राहील.
अजितदादा रॉबिनहुड सारखे वागत आहे, कुठंतरी ते प्रशासकीय अधिकाऱ्यावर दबाव टाकत आहे.
निधी.
दोन हजार चोवीस ते चौदा ते एकोणीसच्या काळात त्यांनी ज्या पद्धतीनं चुकीचं वागलं त्याच मार्गावर पुन्हा जातात असं राजू शेट्टी आरोप करत आहे आणि सिंचन घोटाळ्यावरही बोलले.
तर कोण ऐका ना, कोण काय आरोप करतोय त्याच्यावरती मी काय अधिक जास्त काय बोलणार नाही, परंतु मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, अजितदादा पवार साहेबांना आम्ही लहानपणापासून ओळखतो. उलटा आमच्या सभागृहामधले आमदार, मंत्री हे उलट आमची त्यांच्यावरती एक सगळ्यांची एक कुरकुर असते त्यांच्यावर की दादा अधिकाऱ्यांचं सगळं ऐकतात आणि अधिकाऱ्यांना खरंच सांगतो संरक्षण देणारा एक नेता म्हणून त्यांची ओळख आहे. आणि त्या दिवशी जर घटना झाली सोलापूर म्हणजे माढ्यामध्ये, खरंच सांगतो मी तिथं जर गेला, तिथं जर पाहिलं, लोकल जर विचारलं तर अक्षरशः शेत मुलांना शाळेत जायला म्हणलं तरी लोकांना मोटरसायकल नाही, स्वतः खांद्यावरती घेऊन मुला मुलींना शाळेत आणायसाठी अक्षरशः सगळे रस्ते खराब होते. आणि तिथं एका तिथल्या माजी सरपंच किंवा एखादा साधा कार्यकर्ता, कार्यकर्ता सरपंच म्हणजे साधा कार्यकर्त्यांनी फोन केला आणि दादांचा एक स्वभाव आहे की साधा कार्यकर्त्यांनी जरी फोन केला त्या फोनची दखल घेऊन शेवटी तो विषय काय त्या एका कार्यकर्त्याचा वैयक्तिक विषय नव्हता, तो गावाचा विषय होता. लहान मुलांच्या शाळेचा, एखादी महिला आजारी पडली, मी अक्षरशः त्या गावाला कुठलाही रस्ता की नसल्यामुळं त्यामुळे दादांचा ते दिसतो विद्युत. खरं तर मला आपल्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगायचं की ठीक आहे, झाली घटना झाली, पण त्या घटनेच्या मागचा उद्देश काय होता, जर आपण जर उद्देश समजून घेतला तर तुम्हाला निश्चित प्रकारे दादांच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी लक्षात येतील.
ई ट्वेंटी फ्युलवरून ज्या पद्धतीनं गडकरींवर टीका केली जाते आहे, सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये ई ट्वेंटी फ्युलवरून गडकरींना लक्ष्य केलं जात आहे.